नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, सचिन तेंडुलकर श्रेष्ठ की ब्रायन लारा श्रेष्ठ? सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर हे आपल्या भारतीय क्रिकेट इतिहासातले मोठे तारे आहेत. म्हणजे ध्रुव तारा हा कसा असतो, तो सचिन तेंडुलकर आणि सुनील गावस्कर हे असे ध्रुव तारेच आहेत त्यांना म्हणावं लागेल की यांनी भारताचं क्रिकेटमध्ये नाव हे जगामध्ये रोशन केलं, जगामध्ये नेलं. आणि हे एवढी प्रतिभासंपन्न दोन मोठी नावं एवढी आहेत की एवढे प्रतिभासंपन्न आहेत की भारतातच नव्हे तर जगातल्या प्रत्येक क्रिकेट रसिकाच्या हृदयात सुनील गावस्कर आणि सचिन तेंडुलकर यांचं नाव आहे. भारतामध्ये आत्ता आपण म्हटलं तर सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर हे निवृत्त आहेत. त्यानंतर एवढं तोलामोलाचं नाव घ्यावं लागेल ते म्हणजे विराट कोहली. परंतु विराट कोहली अजून पाच वर्ष तरी क्रिकेट बाकी असणार आहे, अजून पाच वर्ष तरी क्रिकेट त्याचं बाकी आहे. त्यामुळे विराट कोहलीवर आज तरी भाष्य करावं क करून करणं योग्य ठरणार नाही. परंतु सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर यांच्यानंतर विराट कोहलीचं नाव घ्यावं लागेल हे मात्र नक्कीच. तेवढी योग्यता, तेवढ्या योग्यतेचं, तेवढ्या प्रतिभेचं ते नाव आहे. ह्यानंतर सचिन तेंडुलकर आणि त्याच काळात सचिन तेंडुलकर ज्या काळात क्रिकेटमध्ये आला सोळाव्या वर्षी, त्याच काळामध्ये त्यानंतर एक दोन वर्षामध्येच ब्रायन लारा क्रि क्रिकेट नावाचं ब्रायन लारा नावाचं एक एक क्रिकेट एक क्रिकेटपटू हा वेस्ट इंडिजच्या क्रिकेट पटलावर आला. आणि ब्रायन लारा ज्यावेळी वेस्ट इंडिजमध्ये आला त्याच वेळेला वेस्ट इंडिज संघाला उतरती कळा लागली होती. खरं तर वेस्ट इंडिज संघ एवढा प्रचंड मोठा होता, ताकदीचा होता, बलवान होता की त्यांच्यापुढे कोणत्याही संघाची डाळी शिजत नव्हती. असे भेदक गोलंदाज हे वेस्ट इंडिजकडे होते. तशाच ताकदीचे फलंदाज त्यांच्याकडे होते. Gordon Greenidge, Desmond Haynes, Jeff Duja, Vivian Richards, Gus Logie, Richardson, हे असे Gary sir Garry Sobers, Clive Lloyd अशा तऱ्हेचे मोठमोठे फलंदाज हे वेस्ट इंडिजकडे होते. त्यानंतर भारताकडे जेव्हा, परंतु ब्रायन लारा ज्यावेळी क्रिकेटमध्ये आला त्यावेळेला फक्त विवियन रिचर्ड्सच आणि रिचर्डसन होता आणि विवियन रिचर्ड्सही एक वर्षामध्ये निवृत्त झालेला आहे. त्यामुळे ब्रायन लाराच्या काळामध्ये, कालखंडामध्ये वे वेस्ट इंडिजची ताकद फार मोठी नव्हती. त्याला फार मोठी साथ इतर क्रिकेटपटूंची मिळाली नाही, लाभली नाही. ह्या उलट सचिन तेंडुलकरचं असं आहे की सचिन तेंडुलकरला सचिन तेंडुलकर ज्यावेळी क्रिकेटमध्ये आला त्यावेळेला दिलीप वेंगसरकरपासून के श्रीकांत, मोहम्मद अझरुद्दीन, कपिल देव असे मोठमोठे क्रिकेट क्रिकेटपटू क्रिकेटमध्ये होते. आणि ते निवृत्त झाल्यानंतर Rahul Dravid, Sourav Ganguly, V V S Laxman हे असे मोठमोठे नावं पुन्हा क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकर सोबतही होती. सचिनच्याही सगळे वयाचे होते. म्हणजे सचिन तेंडुलकर सोबत सचिन तेंडुलकर स्वतः एवढा मोठा, पण त्याच्या पाठोपाठ हेही सगळे मोठे होते. आणि हे सगळे जण क्रिकेटचा जो आमचा जे तारू होता तो हे ते जहाज हे नेण्यासाठी, पैलतीरावर नेण्यासाठी सक्षम होते. इकडे मात्र ब्रायन लाराला एकाकी झुंज द्यावी लागत होती वेस्ट इंडिज वेस्ट इंडिजकडून. हा एक महत्त्वाचा यातला एक भाग आहे. आता सचिन तेंडुलकरचं वैशिष्ट्य काय आहे, तर सचिन तेंडुलकर असामान्य प्रतिभेत लेणं लाभलेला, असामान्य प्रतिभा त्याच्याकडे होतीच. परंतु हे आणि दुसरी गोष्ट आहे सचिन तेंडुलकरचं वैशिष्ट्य असं की सचिन तेंडुलकरचं कडके एक गोष्ट म्हणजे सातत्य, चिकाटी, सातत्य आणि विनम्र स्वभाव, विनम्रता. सचिन तेंडुलकरने आणि त्या जोडीने ब्रायन लाराही, की ह्या दोघांचं वैशिष्ट्य काय की कुठल्याही सार्वजनिक गोष्टीवर, राजकारणावर त्यांनी भाष्य केलं नाही, कुणाला दुखावलं नाही. या दोघांनीही वैशिष्ट्य असं, कुणाला त्यांच्या आयुष्यात त्यांनी दुखावलं नाही, कशावरही त्यांनी सार्वजनिक सार्वजनिक गोष्टीवर कुठल्याही भाष्य केलं नाही, राजकारणावर भाष्य केलं नाही, त्यामुळे त्यांनी कुणाला दुखवलं नाही, सर्वांचेच ते दोघेही लाडके राहिले. सचिन तेंडुलकरचं वैशिष्ट्य असं की सचिन तेंडुलकरच्या आयुष्यात बॅड पॅच फार कमी आले, त्यातून तो बाहेरही पडला. आणि ब्रायन लारा हा जखमी झाला, त्याचा हात फ्रॅक्चर झाला, त्याच्या गुडघ्याचं ऑपरेशन झालं, कोपऱ्याचं ऑपरेशन झालं, त्यामुळे वर्ष दीड वर्ष तो क्रिकेटपासून बाहेर होता. सचिन तेंडुलकरचं वैशिष्ट्य असं की तीन एक दोन तीन मॅचला तो फ्लॉप ठरला, अपयशी ठरला, तर चौथ्या त्याच्या मॅचला, चौथ्या सामन्यात त्याचं हमखास शतक असायचं. हे त्याचं वैशिष्ट्य होतं. म्हणजे सचिन तेंडुलकर आपल्यातून सातत्य होतं, सातत्य होतं, हे सचिन तेंडुलकरचं वैशिष्ट्य. गुणवत्ता गुणवत्ता सचिन तेंडुलकरमध्ये अफाट, प्रतिभा अफाट आणि सातत्य. ब्रायन लाराची मधली वर्ष दोन वर्ष ही अशी बॅड पॅचमध्ये गेली अपघातामुळे, आणि त्यानंतर त्याला संघाकडून एवढी साथही लाभली नाही. परंतु काही सामने हे ब्रायन लारानी एक हाती काढलेले आहेत. उदाहरणार्थ ऑस्ट्रेलिया विरुद्धचा कसोटी सामना, ब्रायन लाराने तळ्यातल्या फलंदाजांना गोलंदाजांना हाताशी धरून एक हाती सामना जिंकून दिलेला आहे. त्यांनी अनेक सचिन तेंडुलकरने जसे अनेक विश्वविक्रम केले तसे तीनशेच्या वर धावा काढणारा, म्हणजे तीनशे पंच्याहत्तर आणि चारशे काढणारा, दोन त्रिशतकं काढणारा आणि स्वतःचाच विक्रम मोडणारा असा ब्रायन लारा, त्याला विश्वविक्रमवीर आपण म्हणतो. आता एकदा सचिन तेंडुलकरचे गुरु जे होते त्यांनी आचरे रमाकांत आचरेकर सर ह्यांनी एकदा विदा सचिन सचिनचा सत्कार त्यांच्या सरांच्या हस्ते झाला, तर आचरेकर सर मात्र ते प्रामाणिकपणे म्हणाले असं, सचिन हा गुणी खेळाडू, अतिशय गुणी मुलगा आहे असं त्यांनी वर्णन त्याचं केलं, खूप कौतुक सचिनचं केलं, कारण त्यांचे ते म्हणजे शिक्षक गुरु शिष्याचं नातं, तर त्यांनी अति सचिनचं असे कौतुक केलं. पण कौतुक करत असताना त्यांनी प्रामाणिकपणे आता एक मत मांडलं, सचिनसमोर मांडलं मांडलं की सचिनपेक्षा लारा हा गुणवत्तेमध्ये श्रेष्ठ आहे. मंडळी, असं आचरेकर सर का म्हणाले, सचिन समोर म्हणाले ते ते खरं असेल का, तथ्य काय असेल? तर खरंच तथ्य आहे की लारा हा डॉन ब्रॅडमन नंतर जगात डॉन ब्रॅडमन यांना तोड नाही, ते सार्वकालिक श्रेष्ठ फलंदाज आहेत हे निश्चित. पण त्यानंतर एवढी नजाकत भरी, एवढं पदलालित्य असणारा आणि एवढी गुणवत्ता, अफाट असाधारण गुणवत्ता असलेला फलंदाज कोण असेल तर तो ब्रायन लारा. जगातला असा एकमेव फलंदाज त्या काळातला होता आणि आजही असू शकेल की जो पॅडशिवाय खेळू शकतो. पॅडशिवाय खेळणं हे सोपं नाही, निश्चित सोपं नाही. पॅडशिवाय खेळणारा फलंदाज कोण असू शकेल तर तो ब्रायन लारा होता. त्याचं पदलालित्य, त्याचं फुटवर्क हे अफलातून होतं. तुम्ही त्याची फलंदाजी बघा. आता आता आपल्याला यूट्यूबवर त्याची फलंदाजी बघायला मिळते म्हणजे आपल्या नशिबाने. तर त्याचे जे फटके असतात, शॉट असतात, ते बघा कसे असतात ते, त्यात किती गुणवत्ता असून बघायचं. ताकद तो काढत नाही, तर तो युक्तीने क्लुप्तीने ते सगळे फटके मारत असतो. ते चौफेर फटकेबाजी, टोलेबाजी जर तुम्ही बघितलीत तर तुम्हाला ब्रायन लाराची गुणवत्ता ही दिसून येईल. त्यामुळे मंडळी, हे दोघेही आपापल्या, ब्रायन लारा आणि सचिन तेंडुलकर हे दोघेही आपापल्या जागी महानच आहेत. त्या महान त्यांचे ते त्यांच्याविषयी आपण खरं तर काय बोलणार, पण तरीही रमाकांत आचरेकर सरांनी सांगितल्याप्रमाणे ब्रायन लारा हा निश्चित गुणवत्तेमध्ये तरी सचिनपेक्षा श्रेष्ठ आहे हे नक्की. मंडळी, आपल्या याच्यावर काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्या. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.